नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात महिन्यातील लक्ष्मी व्रत कसे करावे लक्ष्मी प्राप्तीसाठी. चला तर बघूयात आपण पूजा व साहित्य काय लागणार आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार प्रत्येक करतात असे करायचे. मराठी वर्षामध्ये नवव्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना असतो आणि आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, शांती व सर्व काही येण्यासाठी आपण हे व्रत करतो. यावर हे व्रत आपण करतो, मार्गशीर्ष व्रत हे करतो. स्त्रियांनी हे सुख, घरात शांती यावी म्हणून हे व्रत स्त्रिया हे व्रत मार्गशीर्ष गुरुवार करतात. तसंच मार्गशीर्ष महिना महिन्यामध्ये महालक्ष्मीच्या पूजा महालक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्यातले आपल्याला चार गुरुवार केले जातात. तर प्रत्येक गुरुवारी स्त्रिया मनोभावे पूजा करतात व दिवसभर उपास केला जातो. लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून उपास उपास सोडला जातो. प्रत्येक गुरुवारी घर स्वच्छ करून घ्यायचे, झाडू फरशी पुसून घ्यायचे, नंतर पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. तसंच आपल्याला आंब्याचे पाणी किंवा विड्याचे पाणी घ्यायचे आहे. तसंच कळशावरती नारळ ठेवायचे व कळशा कळशाची स्थापना केली जाते. गुरुवारी आपल्याला काय करायचं, स्वच्छ आंघोळ करून उठून झाडून पुसून घेऊन आपल्याला आपल्याला जिथं पूजा मांडतो तिथं आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचंय. आपल्याला कळश घ्यायचे, विड्याचे किंवा विड्याचे पानं घ्यायचे किंवा आपण आंब्याचे पानं जरी घे घेतले तरी चालतंय. तर तसंच आपल्याला कळशावरतीही नारळ ठेवून स्थापना केली जाते व लक्ष्मी आईला सजवले जाते. आता बघूया, लक्ष्मी आईलाही सजवले जाते. तसंच आपल्याला तसंच आपल्याला काय करायचंय, महालक्ष्मीची आपल्याला अमावस्यायुक्त गुरुवार असेल मग पाच मग आपल्याला काय करायचंय, धर्मसिद्धी आणि निर्णय सिद्धी ग्रंथामध्ये नुसार अमावस्यायुक्त गुरुवार असेल तरी तो गुरुवार व्रत करण्यासाठी योग्य मानला जाते. या दिवशी आपण उपवास व पूजा करावी. या वर्षी देवीची उप यावेळेस देवीची उपासना करण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी कोणतीही शंका मनात ठेवू नका. बघा, गुरुवार करण्यासाठी तुम्ही कोणतीही शंका ही मनात ठेवू नका. पहिला आपल्याला आपण जर पहिला वर्ष पूजा करत असाल तर जाणून घेऊया, हे व्रत लक्ष्मी लक्ष्मीच्या आपल्यावर कृपा असावी व घरात सुख समृद्धी असावी असं आपल्याला वर तसंच देवीची कृपा असावी म्हणून हे व्रत केले जाते. तसंच व्रत करणाऱ्यांनी सकाळी स्वच्छ होऊन मनाला मनाने व शरीराने स्वच्छ होऊन घ्यायचं आहे आपल्याला व तसंच पूजा करावा. या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी पृथ्वीवर उतरली अशी धार्मिक मान्यता असते. असे म्हटले जाते की गुरुवारी देवी आई लक्ष्मी ज्यांच्या घरात स्वच्छता व पवित्र असे अशा घरी लक्ष्मी माते येते. म्हणजे आता बघा, आपण आपण तर वर्षभर करतोच, पण गुरुवारी हे मार्गशीर्ष मध्ये आपली जे पवित्रता आहे ते घरी लक्ष्मी माता येते. गुरुवारी स्वच्छ करून चौरंग मांडावं, त्याखाली स्वस्तिक काढावं, त्यावरती चौरंग ठेवावं व नंतर त्यावर लाल कपडा घालावा, तांदूळाची रास घालावं, त्यावर कलश ठेवावं, कलशावर कुंकू, नाणे, स्वास्तिक काढा. म्हणजे आपल्याला कलशावरती काय करायचंय, तांदूळ घालून आपल्याला अगोदर चौरंग ठेवायचे, त्यावरती लाल कपडा घाला, त्यावरती तांदूळाची रास काढा, अष्टकमळ काढा, त्यावरती काढून आपल्याला कळश ठेवायचा आहे. कळशावरती आपल्याला काय करायचंय, स्वास्तिक काढून घ्यायचंय, कुंकवाने कुंकवाचा स्वास्तिक काढून घ्यायचंय. तसंच कळशात पाणी घ्या व त्या त्यात अक्षदा टाका, हळद कुंकू टाका, फूल टाका, एक नाणे टाका, दुर्वा टाका व कळशावरती आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवावी. तुम्हाला मगाशी म्हणल्या म्हणल्यासारखं त्यावर नारळ ठेवावं, चौरंग वर लक्ष्मी मातेचे फोटो ठेवा. तुम्ही चौरंग ठेवू किंवा पाट ठेवू, त्यावरती आपल्याला लक्ष्मी मातेचे फोटो ठेवायचे. मग कळस स्थापना करायची आहे आपल्याला, किंवा मूर्ती तुमच्याकडे असलं तर मूर्ती जरी ठेवले तरी चालतंय. तसंच तुमच्याकडे श्रीयंत्र असलं तर ते सुद्धा तुम्ही ठेवले तरी चालतंय. तसंच पानाचा विडा, खोबरा, खारीक, बदाम, खडीसाखर ठेवावं व देवीची पूजा करावी. कमळाचे फूल भेटले भेटले तर खूप उत्तम आहे तुम्हाला त्या पूजेसाठी. जर ना नसेल तर तुम्ही गुलाब सुद्धा गुलाब सुद्धा चालू चालू शकतो, म्हणजे गुलाब सुद्धा तुम्ही वाहू शकतो. तसंच पाच फळे ठेवा आणि पिवळी फळे घ्या, असे असे पूजा मांडणी करून घ्या. मग समाई लावून घ्या व दिवा लावून घ्या. आपण कोणतीही पूजा करू द्या, अगोदर समई आणि दिवा लावून घेतो. समईची व दिवाची पूजा करून घ्यायची आहे घ्यायची आहे व नंतर महालक्ष्मी गुरुवार व्रताचे पुस्तक मिळेल, ते वाचून वाचन करून घ्यायचं आहे आपल्याला. पूजा वगैरे मांडून वाचन करून घ्यायचं आहे. काहींना वाचन कर करायचे आहे नसेल तर महालक्ष्मी अष्टक सुद्धा तुम्ही म्हणलं तरी चालेल. तसंच जर तुम्हाला जमत असेल तर उपवास करा, नसेल तर फक्त पूजा मांडणी करा, केली तरी चालेल. फक्त या महिन्यामध्ये नॉनव्हेज वर्ज्य करा. तुम्ही भक्तिभावाने फक्त पूजा मांडणी केली तरी चालेल. शेवट भक्ती महत्वाची आहे. बघा, तुम्ही तुमच्या घरात जर नॉनव्हेज वगैरे घेत असतील तर तुम्ही वर्ज्य करा. जर ते ऐकतच नसतील तर तुम्ही सोडून द्या. म्हणजे जे आपण व्रत करतो ते सो म्हणजे घ्यायचं नाही, वर्ज्य करायचंय. तसंच शेवटी भक्ती महत्वाची आहे. तुम्ही उपवास करता की नाही याला महत्व नाही. जर तुम्हाला अडचण आली की तुम्ही तुम्ही घरात कोणाकडूनही ही गुरुवारची लक्ष्मी पूजा करून घेऊ शकतो, किंवा तुमच्याकडे कोणतीही पूजा करणारे नसेल तर फक्त उपवास जरी केलं तरी चालतंय. बघा, तुमच्या घरात कोणी नसलं म्हणजे मुलं, आपले नवरे वगैरे सकाळी सगळे कामाला जात असते, आपल्या घरात कोणी नसते, तरी तुम्ही फक्त उपास जरी गुरुवारचा केले तरी चालेल. जर तुमच्याकडे सुतक पडला असेल तर फक्त उपास करून घ्या. जर तुमच्याकडे सुतक वगैरे असेल तर तुम्ही फक्त उपास जरी केले तरी चालते व तसंच पूजा मांडणी नका करू. तसेच तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा हलवताना खडी साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवा. आपल्याला कसं आहे, दुसऱ्या दिवशी करते खडी साखर किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा व दिवा लावून घ्या. महालक्ष्मीची आरती म्हणा, कलशाचे पाणी हे झाडांना घाला व तांदूळ तुमच्या डब्यात घाला. बघा, जे पण आपण तांदूळ खाली अष्टकमळ वगैरे काढून घेतो खाली कळशाच्या खाली, ते आपल्या डब्यात टाकायचं आहे, घाला व फळे तुम्ही घरी खाऊन घ्या व लक्ष्मी मातेला गजरा घातला आहे तर ते तुम्ही स्वतः वापरून घ्या. म्हणजे लक्ष्मी मातेला जर गजरा तुम्ही घातला आणि ते फुले तुम्ही म्हणजे तुम्ही गजरा घालून घेऊ शकतो. जर तुम्ही घालत नाही तर ते आपल्याला काय करायचं, वाहत्या पाणी जरी तुम्ही सोडलं तरी चालतंय. गजरा म्हणा, फुले म्हणा, आपण हार म्हणा, काही लक्ष्मी मातेला घातलेला आहे ते तुम्ही काय करायचं, वाहत्या पाणी सोडायचं, वाहत्या पाणी टाकायचं. तसंच हे व्रत जे भक्तिभावाने करते त्याची मनातील इच्छा ही लक्ष्मी माता तुरंत पूर्ण करते. बघा, जे भक्तिभावाने, शेवट भक्तीच असते, आपल्याला काय केलेलं बघत नाही, भक्तिभावाने तुम्ही पूजा केलं तर तुमची लक्ष्मी माता हे इच्छा पूर्ण करते व तसंच घरात सुख शांती येते. तसंच हे व्रत करणारे करणाऱ्यांनी त्यांच्या घरात सदैव सुख व समाधान राहील. म्हणजे जे पण आपण गुरुवारचे व्रत करतो लक्ष्मी मातेच्या घरात, त्याच्या घरात सदैव सुख समृद्धी राहील. व घरात आपण स्वच्छता ठेवलं, बघा, दाराला तोरण बांधून सकाळी रांगोळी काढून परत आपल्या उंबरठ्यावर हळदीचा लेपन करून तुम्ही अशी पूजाला सुरुवात केला, मन किती प्रसन्न वाटतंय बघा आपलं, एकदम घरात पण प्रसन्न वाटतंय, असं वाटतंय की साक्षात लक्ष्मी नांदत आहे आपल्या घरात. तसंच तसं आपण अशा प्रकारे पूजा मांडणी केली तर सदैव सुख व समाधान राहील घरात. अशा प्रकारे आपल्याला ही मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.